Samyak News. Samyak News.
नीट 2023 मध्ये महाराष्ट्राचा महाब्रँड आयआयबीचा महानिकाल.
720 पैकी 705 गुण घेणारे तीन विद्यार्थी. फिजिक्समध्ये सहा, केमिस्ट्रीमध्ये दोन, बायोलॉजीमध्ये सहा विद्यार्थ्यांना पैकीच्या पैकी गुण.
अभिमान IIB.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. Me Vijay Nilangekar, सम्यक न्यूज लाईव्हच्या या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत करतो.
पटतंय का? मान्य आहे का? मेडिकल उगल मुगल्या डॉक्टरच्या दवाखान्यात जर गेलात तर उगल मुगले डॉक्टर सांगताय हिकाड्या मेडिकल मध्ये जा. भागवत वारकाच्या इथं जाऊन मेडिकल घ्यायचं, हिकाड्या मेडिकल मध्ये औषध घ्यायला जायचं नाही. आणि उगल मुगला जर म्हणला की नाही, ह्याच मेडिकल मध्ये जा, तर त्याचा दवाखाना सोडायचा आणि बरगावच्या दवाखान्यात जायचं. आणि जे तिथं सामान घ्यायला कोणी जर बघितलं, त्याला 5000 रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. 2000 रुपये दंड होईल गाववाल्यातर्फे. आणि ते पैसे दंड ज्याच्या ज्याला ज्याला होतील, त्यांना दंड नाही जर दिला, त्याच्या कार्यक्रमाला कुणीही हजर राहणार नाही. बाप असला तरी त्याच्या कार्यक्रमाला हजर राहणार नाही. आणि ते सप्त्याच्या टायमाला जेवढे दंड वसूल होतील ते सप्त्याच्या टायमाला. आणि सप्ताह आपल्या गावामध्ये सप्ताह करतो, त्या सप्त्यामध्ये एकही मराठ्याचा महाराज दिसला नाही पाहिजे. मराठ्याचा महाराज पूर्ण करला पाहिजे. मान्य का सगळ्याला? सेपरेट चहा कोणी प्यायचा नाही. चहा जरी प्यायला गेला तरी चार गिलास पाणी प्यायची, अर्धाच कप चहा प्यायचा. सेपरेट सेपरेट चहा पिल त्याला सुद्धा दंड होईल. दोन, एक चहा दोघांना प्यायचा. तीनदा जाऊन द्या, पण एक कप दोघांच्याच हातात दिसला पाहिजे डबल करून. ते बी आधी चहा सांगायचा, चहा टेबलवर ठेवला की पुन्हा दुसरा गिलास सांगायचा. 2000 रुपये दंड, 2000. टपऱ्यावर सुद्धा पुड्या घ्यायच्या नाहीत मराठ्याच्या. इथून गावातून न्यायच्या. गावातल्या उडाल्या तर भरगाव जाऊन पुड्या घेऊन यायचं.
दारू सुद्धा कुठंच प्यायची नाही. दारू सुद्धा मराठ्याची जिंकते आहे. बाहेर जायचं नाही तर मुंडावाडीत दोन दुकान आहेत, मुंडावाडीच्या दुकानावर प्यायचं आणि इथून खिशात घालून न्यायची, पण फाट्यावर घ्यायची नाही. मराठ्याच्या धाब्यावर जेवायला जायचं नाही. वजाऱ्याच्या धाबा गावसायचं. खेरकर बाबांना आपला भडगाव धाबा टाकलाय. मराठ्याच्या बारवर जाऊन दारू पेत बसायचं नाही. बाबा एकदा शपथ, हनुमान महाराजाच्या शक्तीनं आम्ही काय करणार?
आता samyak newslive बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.